नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. Patrachawl जमीन घोटाळा प्रकरणी सध्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत. या जमीन घोटाळ्यामध्ये महाविकास आघाडीमधील अनेक नेते, त्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशा अनेक बड्या नेत्यांची देखील नावे आहेत. याची तक्रार भाजपाचे अतुल भातखळकर यांनी सध्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना पत्राद्वारे कळवले आहे, ज्यामध्ये त्यांनी आरोप केलेले आहे की म्हाडा जरी प्राधिकरण असले तरी देखील त्यामधील अधिकाऱ्यांवरती नेत्यांचा दबाव होता. त्यामुळे या सगळ्याच्या धागेदोरे जे आहेत ते राष्ट्रवादी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या अनेक नेत्यांपर्यंत ते धागेदोरे जात आहेत. त्यामुळे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांचं देखील नाव आहे, याची चौकशी व्हावी अशी त्या पत्रामध्ये तक्रार करण्यात आलेली आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते महेश तपासे यांनी भाजपावरती हल्लाबोल करताना सांगितले की भाजप हा खोटं बोल आणि रेटून बोल अशा प्रकारच्या मानसिकतेचा आहे. पाहूया आपण महेश तपासे यांनी काय सांगितले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, देशाचे बडे नेते पवार साहेबांच्या बदनामीचा कट हा भारतीय जनता पार्टीने रचला. भारतीय जनता पार्टीचे आमदार अतुल भातखळकर यांनी पवार साहेबांच्या चौकशीची मागणी केली. वास्तविक आज पवार साहेबांनी त्यांच्या वार्ताहर परिषदेमध्ये सगळ्याच गोष्टी समोर ठेवल्या आणि भारतीय जनता पार्टी तोंडावर पडलेली आहे. बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि अतुल भातखळकर यांनी ज्या पद्धतीने पवार साहेबांच्या बदनामीचा कट रचला होता, आज उभ्या महाराष्ट्राने पाहिलं, पवार साहेबांनी सर्व प्रकारची उत्तरे देऊन त्यांचा तो कट हाणून पाडलेला आहे. आता भारतीय जनता पार्टीचे बावनकुळे आणि अतुल भातखळकर यांनी पवार साहेबांची जाहीर माफी मागितली पाहिजे.
आता या हल्ल्यावरती, महेश तपासे यांच्या प्रतिक्रियावरती भारतीय जनता पक्ष आता कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया देते ही आता येणारा काळच ठरवेल.